श्री स्वामी समर्थ. दहा रुपयाच्या नोटेत ही वस्तू ठेवा, रातोरात व्हाल धनवान. पैसे कमावण्यासाठी माणूस आयुष्यभर काम करतो, खूप मेहनतही करतो. कधी कधी काही केल्या कष्टाने कमवलेला हा पैसा घरात टिकत नाही. काही वेळा पैसा ठेवण्याचे जागेत वास्तुदोष असू शकतो. त्यासाठी हा साधा आणि सोपा उपाय तुमच्यासाठीच आहे. घरात तिजोरी ठेवण्याची ही जागा फार महत्त्वाची मानली जाते. तुम्ही कोणत्या जागी तिजोरी ठेवता त्यावर काय फार काही निर्भर करतं. तिथून योग्य जागी ठेवल्यास घराची वाढ होऊ शकते. घराच्या उत्तरेकडील भागात कुबेराचे स्थान मानले जातं, म्हणून तिजोरी ठेवण्यासाठी खोली उत्तरेकडे असावी. धन ठेवायचे असेल तर ते मधल्या किंवा वरच्या कप्प्यात ठेवावे असं सांगण्यात येतं. अनेक वेळा चांगल्या पगाराची नोकरी असून, चांगला व्यवसाय असून देखील पैसा घरात टिकत नाही. पैसा एका हाताने येतो तर दुसऱ्या हाताने तो निघून जातो. नेहमीच घरात पैशांची कमतरता भासत राहते. ही तक्रार प्रत्येकालाच असते. यासाठी एक साधा आणि सोपा उपाय जाणून घेऊया, ज्यामुळे तुमच्या घरासंबंधित असणाऱ्या सर्व समस्या दूर होऊन जातील. धनाची कमतरता केव्हा भासते? जेव्हा कुंडलीमधील बुधग्रह कमजोर असतो तेव्हा धन टिकत नाही. शुक्र ग्रह प्रधान असेल तरीही धन टिकत नाही. जर घरात धन ठेवण्याची जागा योग्य नसेल तरी सुद्धा घरात धन टिकत नाही असं सांगण्यात येतं. आपल्या घरात धन टिकून राहण्यासाठी मग काय करावे? तर कुंडलीमधील बृहस्पती ग्रह मजबूत असेल किंवा पृथ्वी तत्वाची प्रथमता असेल तर घरात भरपूर पैसा टिकून राहतो आणि घरातील धन पैसा योग्य जागेवर ठेवला तर घरात धन टिकते असं सांगण्यात येतं. नियमित आपल्या कमाईचा भाग अवश्य दान करावा आणि त्यामुळे पैसा टिकून राहण्यास मदत होते असे सांगितले जाते. शिवाय पैसा टिकून राहण्यासाठी उत्तर पूर्व दिशेच्या तिजोरीतच धन ठेवावे. हे धन टिकून ठेवायचं असेल तर आपल्या घरातील किचनसुद्धा नेहमी स्वच्छ असावं असं सांगितलं जातं. याशिवाय ज्योतिषशास्त्रात किचनमध्ये सांगितलेला एक प्रभावी उपाय म्हणजे एका पिवळ्या रंगाच्या वस्त्रात दोन हळकुंड बांधून ठेवल्याने सुद्धा घरामध्ये धन टिकून राहतं. शिवाय हा उपाय करण्यासाठी आपल्याला दहा रुपयाची नोट आणि ओली हळद गरजेची आहे. तर बाजारामध्ये आपल्याला ही ओली हळद सहजरित्या उपलब्ध होते. या ओल्या हळदीचे दोन तुकडे, छोटे छोटे तुकडे आपल्याला घ्यायचे आहेत. या हळदीचे दोन तुकडे दहा रुपयाच्या नोटामध्ये गुंडाळून लाल धाग्याने या नोटेला व्यवस्थित बांधायचं आहे.
आणि ही नोट धन ठेवण्याच्या जागी ठेवायची आहे किंवा तुम्ही तुमच्या पर्समध्ये देखील ठेवू शकतात आणि काही दिवसातच ही नोट तुमच्याकडे धन खेचून आणेल, तुमच्या घरात धन टिकून ठेवेल. अनेक मार्गाने पैसा तुमच्या घरामध्ये येऊ लागेल. फक्त हा उपाय तुम्ही पूर्ण विश्वासाने केला पाहिजे. जर तुमच्याकडे दहा रुपयाची नोट नसेल तर यासाठी तुम्ही दहा रुपयाचं कॉईन देखील घेऊ शकता. हा उपाय देखील असाच करायचा आहे. तर कॉईनवरती दोन हळकुंड ठेवून त्याला लाल धाग्याने व्यवस्थित बांधायचं आहे आणि हा उपाय करण्यासाठी कुठलीही बंधनं नाहीत. हा उपाय तुम्ही कधीही करू शकतात, पण रविवारच्या दिवशी हा उपाय केल्यास त्याचा विशेष लाभ मिळतो असं सांगण्यात येतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण असे बघितले की आपले धन टिकून राहण्यासाठी किंवा धनलाभ होण्यासाठी दहा रुपयाची नोट किंवा कॉईन घेऊन हळदी त्यावर हळदीचा उपाय करायचा आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला जरूर लाईक करा आणि चॅनलला कोणी नवीन नसेल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून सोबतच बेल बटनही क्लिक करा. भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
बाय.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.